पावभाजी कोणाकोणाला आवडते मंडळी? पावभाजी म्हणजे फक्त पदार्थ नाही, तर ती एक भावना आहे. तिखट मसालेदार भाजी, लोण्याचा मोहक सुवास आणि गरमागरम मऊ पाव. आहा हा! रस्त्याच्या टपरीपासून ते हॉटेलपर्यंत सगळीकडेच सारखाच स्वाद देणारी पावभाजी म्हणजेच खऱ्या अर्थाने मुंबईची शान. एका घासात पोटही भरतं आणि मनही खुश होतं. म्हणूनच पावभाजीला तोडच नाहीये. अशी ही सगळ्यांची आवडती पावभाजी आपण जेव्हा घरी बनवतो तेव्हा आपल्याला वाटतं भाजी ही लाजवाबच व्हायला हवी. अगदी लोण्यामध्ये माखलेली मसालेदार चवदार भाजी करण्यासाठी आपण भाज्या शिजवताना त्याच्यामध्ये एक पदार्थ टाकायचा आहे. भाज्या शिजवताना तुम्ही हा पदार्थ जर भाजीमध्ये टाकला आणि भाज्या शिजून घेतल्या तर पावभाजीची भाजी आहे ना ती अगदी चवदार होणार आहे, मस्त लोण्यामध्ये माखलेली आणि मसालेदार होणार आहे. तुम्ही तुमच्या घरी नेहमीच पावभाजी बनवत असाल आणि ती भाजी छानच होत असणार आहे, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीनं पावभाजीची भाजी बनवून बघा. मी खात्री देते तुम्ही नेहमी याच पद्धतीनं पावभाजीची भाजी बनवाल, इतकी भन्नाट होते. तर आपली ही टीप पावभाजी संबंधी आहे. पावभाजी करताना आपण जेव्हा कुकरमध्ये भाज्या शिजवतो त्यावेळी कुकरमध्ये सगळ्यात आधी एक चमचाभर लोणी टाकायचं. या लोण्यामध्ये आपण या सर्व भाज्या छान परतून घ्यायच्या, त्यामुळे ना भाज्या अगदी चविष्ट होतात, त्याला मस्त लोण्याची माखलेली चव येते. लोण्याबरोबरच आपल्याला आणखी एक गोष्ट टाकायची आहे, ते म्हणजे मीठ. मीठ टाकून भाज्या शिजवायच्या, म्हणजे या भाज्या शिजल्यानंतर आळणी चवीच्या होत नाहीत, त्या अगदी खमंग होतात आणि यामुळे पावभाजीच्या भाजीला सुद्धा अगदी खमंग चव येते. तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, पावभाजीची भाजी करताना भाज्या शिजवताना आपण त्याच्यामध्ये लोणी आणि मीठ टाकायचं आहे, यामुळे भाजीची चव अतिशय सुंदर होणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा डोसा. डोसा म्हणजे साधेपणातील परिपूर्णता, बाहेरून कुरकुरीत आतून मऊ, सुवासिक घमघमाट देणारा गरमागरम डोसा पाहिला की भूक आपोआपच लागते. आपण जेव्हा डोसा घरी बनवतो त्यावेळी डाळ आणि तांदूळ भिजवतो, ते वाटून घेतो, त्याला फर्मेंट करतो. डोसा बॅटर तयार झाल्यानंतर बॅटर आपण तव्यावरती टाकतो, ते पसरवतो, पण डोसा काढताना तो निघतच नाही, तव्याला चिकटूनच बसतो. अशा वेळी आपला मूडच जातो, एवढी मेहनत करतो आपण आणि डोसा हा नीट तयारच होत नाही. तर आपण लोखंडी तव्यावर सुद्धा अतिशय उत्तम डोसा करू शकतो, यासाठी आजची ही टीप आहे. आपण आपल्या किचनमध्ये लोखंडी तवा हा चपाती आणि भाकरीसाठी वापरतो. ज्यावेळी तुम्ही लोखंडी तव्यावरती चपाती कराल आणि त्यानंतर त्याच्यावरती डोसा करायचा असेल तर तो लवकर होतो, पटकन होतो. पण ज्यावेळी आपण या लोखंडी तव्यावरती भाकरी करतो आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती डोसा करायचा असेल तर डोसा अजिबात नीट तयार होत नाही, तो तव्याला चिकटून बसतो, कारण तवा हा कोरडा झालेला असतो. तर भाकरी केल्यानंतर हा तवा आपल्याला सीझनिंग करायचा असतो. तो कसा, तर आपण सगळ्यात आधी काय करायचं, तवा गरम करायचा, तो खरडून त्याच्यावरचं सगळं काळं काढून टाकायचं. त्यानंतर त्याच्यावरती एक चमचाभर मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा घ्यायचा. कांद्याच्या साहाय्याने हे तेल आणि मीठ तव्यावरती चांगलं पसरवून लावायचं. नंतर हे मीठ आणि तेल काढून टाकायचं. परत थोडंसं तेल तव्यावरती टाकायचं, सगळीकडे पसरवायचं आणि नंतर त्याच्यावरती डोसा टाकायचा. मग बघा तुम्ही बनवलेला डोसा हा तव्याला अजिबात चिकटणार नाही. तवा अगदी छान सीझनिंग होईल आणि त्याच्यावरती अगदी छान डोसे तयार होतील. अतिशय हलकी फुलकी, मऊसूत आणि पचायला अतिशय सोपी अशी ही इडली सगळ्यांनाच आवडते. इडली खरंच कौतुकास्पद आहे. कमी तेलात तयार होणारी ही डिश अगदी आरोग्यदायी तर आहेच, पण चवीला देखील अप्रतिम लागते. गरमागरम इडली सोबत नारळाची चटणी आणि वाफाळलेलं सांबार असेल तर दिवसाची सुरुवात अगदी आनंदी होते. अगदी साधेपणातली चव म्हणजे इडली. या इडलीविषयी सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. मऊ लुसलुशीत इडली होण्यासाठी त्याचबरोबर ती पांढरी शुभ्र सुद्धा व्हायला हवी आणि अगदी स्पंजी व्हायला हवी. यासाठी आपण डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इडली अतिशय मऊसूत आणि स्पंजी होण्यासाठी तांदूळ आपण मोठ्या साईजचा वापरायचा. कोलम असेल तर अगदी उत्तम. रेशनिंगच्या तांदळाची इडली सुद्धा अगदी चांगली होते. तुकडा तांदूळ घ्यायचा नाही किंवा इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही. याची केलेली इडली ही स्पंजी होत नाही, त्याचबरोबर चिकटही होते. त्यामुळे आपण मोठ्या साईजचा तांदूळ वापरायचा. त्याचबरोबर प्रमाण सांगते तुम्हाला. आपण तीन वाटी तांदूळ घेतला की डाळ एक वाटी घ्यायची. तीन आणि एक असंच प्रमाण ठेवायचं तांदळाचं आणि उडीद डाळीचं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इडली छान पांढरी शुभ्र होण्यासाठी काय करायचं, तर जेव्हा तुम्ही डाळ आणि तांदूळ भिजत घालणार असाल त्यावेळी हे दोन्ही साहित्य अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर भिजवायचे. यामुळे काय होतं, त्याचा काळपटपणा जातो आणि इडलीचं जे बॅटर आहे ते पांढरं शुभ्र होतं आणि त्यामुळे इडली सुद्धा पांढरी शुभ्र होते. तसेच इडलीचं पीठ तयार करताना आपण डाळ आणि तांदूळ मिक्सरला वाटतो त्यावेळी अगदीच बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं, तरच इडली ही स्पंजी होते. आणि शिवाय वाटताना जास्त पाणी नाही टाकायचं, कमी पाणी टाकून आपण हे वाटण तयार करायचं. मग बघा तुमची इडली सुद्धा अगदी मस्त स्पंजी होणार आहे. आणि शिवाय इडलीचं पीठ फर्मेंट झाल्यानंतर ते छान फुललेलं असतं, त्यामुळे आपण ते जास्त ढवळायचं नाहीये. मीठ आणि सोडा टाकल्यानंतर अगदी थोडा वेळच आपल्याला हे पीठ ढवळायचं की लगेचच त्याची इडली करायची आहे. पुढची टीप आहे दहीवड्यासंबंधी. दहीवडे खरंच अप्रतिम लागतात. बाहेरून मऊसूत, आतून हलके आणि वरून थंडगार. गोड तिखट दह्याचं सुंदर आवरण हा पदार्थ म्हणजे चवीचा परिपूर्ण संगम आहे. चिंचेची गोड चटणी, हिरवी चटणी आणि थोडीशी भाजलेली जिरे धण्याची पूड यामुळे दहीवड्यांची चव अजूनच खुलून येते. सण समारंभ असो किंवा साधा जेवणाचा दिवस, दहीवडे टेबलावर आले की सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. साधेपणातली श्रीमंती म्हणजेच दहीवडे. तर असे हे दहीवडे जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा वडे तळल्यानंतर ते आपण पाण्यामध्ये टाकतो, कारण मऊ लुसलुशीत दहीवडे खाण्यासाठी छान लागतात म्हणून. पण तुम्हाला जर असे पाण्यात टाकलेले वडे आवडत नसतील तर आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा हे उडीद वडे मऊसूत करू शकतो. ते कसे ते पुढे बघूया.
मला स्वतःलाच पाण्यात टाकलेले उडीद वडे हे आवडत नाहीत, म्हणून मी काय करते, जेव्हा घरी दहीवडे बनवणार असेल त्यावेळेस मी असे छोट्या छोट्या साईजचे उडीद वडे करून घेते. आणि हे वडे तळून झाल्यानंतर मी पाण्यामध्ये टाकत नाही, तर ते डायरेक्ट दह्यामध्ये टाकते. त्यामुळे काय होतं, दह्याची अगदी छान चव या वड्यांना लागते. पाण्यात टाकल्यामुळं त्याचं तेलही निघून जातं, ते तेलही या वड्यांमध्ये राहतं, त्याच्यामुळे त्याची चवही अप्रतिम होते. आणि म्हणूनच मी डायरेक्ट दह्यामध्ये हे वडे टाकते. लहान लहान साईजचे उडीद वडे असल्यामुळे आपण जेव्हा हे दह्यामध्ये टाकतो तेव्हा दही लगेचच आतमध्ये शोषलं जातं आणि हा वडा सुद्धा अगदी मऊ होतो. तुम्ही जर मोठ्या साईजचा वडा केला तर दही आतपर्यंत शोषलं जाणार नाही आणि म्हणूनच मी वड्यांचा आकार लहान करते आणि ते डायरेक्ट दह्यामध्ये टाकते. आणि दही टाकल्यानंतर आपण हे असेच भिजत ठेवायचे पाच मिनिटे तरी आणि मग खायचे, म्हणजे हे दहीवडे अतिशय मऊ होतात. पुढची टीप आहे ती म्हणजे मटण कसं शिजवावं. मटण खरंच खूपच खास आणि लज्जतदार असतं. छान मुरवलेलं, मसाल्यांचा दरवळ घेऊन हळूवार शिजलेलं मटण म्हणजे चवीची मेजवानी. तिखट झणझणीत रस्सा, मौसूद मटण आणि घरभर पसरलेला सुगंध हे सगळं मिळून मटणाला वेगळीच ओळख देतं. भाकरी, चपाती किंवा भातासोबत मटण असलं की जेवणाला पूर्णत्व येतं. रविवारी किंवा खास प्रसंगी मटण म्हणजे सगळ्यांचा आवडता राजा. असं हे मटण शिजवताना तुम्ही एक खास गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण मटण हे कुकरमध्ये लावतो किंवा पातेल्यामध्ये शिजवतो, कशामध्येही करा, पण मटण शिजवताना काय करायचं, आपण लगेचच पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये. आधी कांदा परतायचा, त्याच्यामध्ये नंतर मटण परतायचं आणि बघा अशा पद्धतीनं पातेल्यावरती किंवा कुकरवरती एक ताट ठेवायचं, त्याच्यावरती पाणी टाकायचं आणि हे पाणी गरम झाल्यानंतरच मटणामध्ये टाकायचं. मटण शिजवताना त्याच्यामध्ये थंड पाणी कधीच टाकायचं नाही आणि लगेचच पाणीही टाकायचं नाही. मटण चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यावरती सात ते आठ मिनिटे झाकण ठेवायचं. म्हणजे तोपर्यंत काय होतं, मटणाला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये मटण थोडंसं शिजलं जातं आणि त्याची चव आणखीनच वाढते आणि शिवाय ते पटकनही शिजतं. म्हणून मटण शिजवताना लगेचच पाणी नाही टाकायचं. तर मी ही जी पद्धत दाखवलेली आहे ना, या पद्धतीनं मटण शिजवायचं आणि मग बघा तुम्ही बनवलेलं सुक्कं मटणही आणि मटण रस्साही अगदी उत्तमच होणार आहे. आता पुढची टीप आहे ती म्हणजे मिरची लोणचं करताना कोणती काळजी घ्यायची. मिरचीचं लोणचं म्हणजे चवीला धार देणारा खजिना. खारट, तिखट, आंबट याचा जबरदस्त संगम प्रत्येक घासाला जिवंत करतो. पोळी भाकरी सोबत असो वा साध्या वरण भातावर मिरचीचं लोणचं जेवणाला खास उठाव देतं. घरगुती चवीचा ठसा आणि मसाल्यांचा सुगंध यामुळे हे खरंच अप्रतिम लागतं. मिरचीचं लोणचं करताना आपण मिरची चिरून घेतो आणि ती मिठामध्ये आणि लिंबाच्या रसामध्ये मुरवत ठेवतो आणि जेव्हा आपण ते मुरवत ठेवतो तेव्हा त्याला पाणी सुटतं आणि हे पाणी काही काही जण वापरतात लोणचं करताना, पण तसं नाही करायचं.
मिरचीचं लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर ते पाणी आपल्याला वापरायचं नाहीये. मिरची आपण चिरतो आणि त्याच्यामध्ये मीठ टाकतो, लिंबाचा रस टाकतो आणि ही मिरची आपण रात्रभर मुरवत ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी त्याचं लोणचं करतो. पण दुसऱ्या दिवशीपर्यंत त्याला पाणी सुटलेलं असतं, ते पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि ही मिरची उन्हामध्ये पाच मिनिटे तरी वाळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केलेलं लोणचं हे वर्षभर अगदी छान टिकतं आणि मिरची सुद्धा काळी पडत नाही, ती जशीच्या तशी राहते. जर तुम्ही हे पाणी वापरून हे लोणचं तयार केलं तर मिरचीचा कलरही बदलतो, ती काळी पडते आणि त्याचबरोबर लोणचंही लवकर खराब होतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने आता लोणचं करून बघा. मिरचीचं पाणी हे काढून टाकून नंतर त्याचं लोणचं बनवा आणि मग बघा किती मस्त होणार आहे. मन आणि जिभेचा गोड आनंद म्हणजे गाजर हलवा. गाजर हलवा म्हणजे थंडीच्या दिवसात घरभर पसरलेला साजूक तुपाचा दरवळ. मौसूद किसलेलं गाजर दुधात शिजून जेव्हा एकजीव होतं तेव्हा तयार होतो तो गोड, पौष्टिक आणि मनाला ऊब देणारा गाजर हलवा. प्रत्येक घासात गोडवा, सुगंध आणि समाधान भरलेलं असतं. सुकामेवा, वेलचीची हलकीशी चव आणि तुपाची श्रीमंती यामुळे गाजर हलवा केवळ मिठाई न राहता एक खास अनुभव बनतो. सणासुदीला, पाहुण्यांसमोर किंवा साध्या दिवशी सुद्धा स्वतःसाठी गाजर हलवा नेहमीच हसत स्वागत करतो. खरंच गाजर हलवा म्हणजे परंपरेचा गोडवा, आरोग्याची साथ आणि घरगुती प्रेमाचा स्वाद. गाजर हलवा करताना बरेच जण त्याच्यामध्ये खवा टाकतात आणि यामुळे काय होतं, गाजर हलव्याचा कलर बदलतो, थोडासा पांढरट कलर हलव्याला येतो. हलवा अगदी मस्त लालबुंद होण्यासाठी आपण काय करायचं, हा गाजर हलवा पूर्णपणे दुधामध्ये शिजवायचा. यामुळे दुधाची म्हणजेच खव्याची चवही येते हलव्याला, त्याचबरोबर त्याचा कलरही सुंदर होतो, लालबुंद होतो. ही आहे गाजर हलव्यासंबंधी टीप की तुम्ही गाजर हलवा करताना तो पूर्णपणे दुधामध्ये शिजवा, तो अगदी चविष्टही होतो आणि त्याचा कलरही अगदी छान राहतो. या सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून तुम्ही सांगा. तुम्ही सुद्धा या सर्व टिप्स फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.